सोलापूर शहर गुन्हे शाखेने धडाकेबाज अशा कारवाईत 4 गुन्हे उघडकीस आणले. यामध्ये एक कार आणि 3 मोटारसायकलींचा समावेश आहे.
सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून वाहन चोरीचे एकूण 4 गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांचे तपास पथकानं हे गुन्हे उघडकीस आणले आहेत. यातील विकी दशरथ गायकवाड वय वर्ष 25 राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी, तसंच सिद्धाराम चंद्रशाह हिरकूर वय 36 राहणार राघवेंद्रनगर मजरेवाडी, तसंच राजकुमार उर्फ राजू शिवानंद बिराजदार वय वर्ष 39 राहणार घोंगडे वस्ती भवानी पेठ, मोहम्मद शरीफ बागवान वय वर्ष 26 राहणार मुस्लिम पाछापेठ. अशा प्रकारे या 4 आरोपींकडून एक कार आणि 3 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत. त्यांच्याकडून एकूण 4,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, दादासाहेब मोरे आणि पोलीस पथकातील अंमलदार यांनी केला आहे.